नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, मराठी रंगभूमीवर सर्वाधिक नाट्यप्रयोग करणारा कलाकार प्रशांत दामले यांची विनर्स बुक्स ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आलेली आहे. विश्वविक्रमाच्या नोंदीचे प्रमाणपत्र विनर्स बुक्स ऑफ वर्ल्ड रेकॉर्डच्या chairman miss India doctor Isha Agarwal आणि एकशे चौऱ्याऐंशी विश्वविक्रम करणारे पहिले भारतीय डॉक्टर दीपक हरके यांच्या हस्ते प्रशांत दामले यांना हे प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. बालगंधर्व रंगमंदिरामध्ये झालेल्या या कार्यक्रमामध्ये जगभरात एकशे त्रेचाळीस देशात ध्यानधारणा शिकवल्या जाणाऱ्या प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या बानेर सेवा केंद्राच्या संचालिका ब्रह्माकुमारी डॉक्टर त्रिवेणी यांच्या हस्ते ईश्वरीय सौगात देऊन प्रशांत दामले यांचा यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी ब्रह्मकुमारी आशा दिदी सुद्धा उपस्थित होत्या. सोळा नोव्हेंबर रोजी बालगंधर्व रंग रंगमंदिरामध्ये एका नाट्यप्रयोगाच्या वेळेस हा पुरस्कार, हा प्रमाणपत्र प्रशांत दामले यांना देण्यात आले आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट तुम्ही आमच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर बघत राहणार आहात. यासाठी आमचं बातमी डॉट इन हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.